नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील म्हणजेच मित्रांनो गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे. चला तर बघूया पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भाव कसा निघाला. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा हा कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांदा आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे 6298 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज 600 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव इथे 1050 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा पुणे गुलटेकडीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळत आहे. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.